मित्रांनो, अफगाणिस्तान विरुद्धचा बेंगलुरू येथील T20 सामना विराट कोहलीसाठी खूपच वाईट ठरला होता. कोहली फलंदाजीला आला, पण पहिल्याच चेंडूवर झेलबाद होऊन पव्हिलियनमध्ये परतला. आऊट होताच कोहलीने एक नकोसा आणि लाजिरवाणा विक्रम आपल्या नावावर केला आहे. कोणता आहे तो विक्रम, तोच आज आपण आपल्या व्हिडिओतून पाहणार आहोत. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर कोहली त्याच्या T20 आंतरराष्ट्रीय कारकिर्दीत पहिल्यांदाच गोल्डन डकवर आऊट झाला आहे. पहिल्या चेंडूवर तो बाद झाला. कोहली त्याच्या T20 आंतरराष्ट्रीय कारकिर्दीत पाचव्यांदा खातेही न उघडता बाद झाला आहे. आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये सर्वाधिक वेळा शून्यावर बाद होण्याचा नकोसा विक्रम विराटच्या नावावर नोंदवला गेला आहे. कोहली 35 वेळा शून्यावर बाद झाला आहे. त्यानंतर सचिन तेंडुलकर 34 वेळा, रोहित शर्मा 33 वेळा आणि वीरेंद्र सेहवाग 31 वेळा आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये शून्यावर बाद झाले आहे. अशाच खेळाविषयी माहितीसाठी आपलं चॅनल पाहत राहा.